गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला असं आपण नेहमी म्हणतो, पण गौरीला काही ठिकाणी भाजी भाकरीसोबत मांसाहाराचाही नैवेद्य दाखवतात. पण का, काय कारण आहे याच्या मागे? चला आज आपण नेमका विषय काय आहे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी नमिता सूर्यवंशी आपलं स्वागत करते the Indian story टेलरच्या Gauri Ganpati विशेष पॉडकास्टवर. Ganpati बाप्पाचं आगमन झालं की साधारण तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन होतं. गौरी म्हणजे साक्षात आदिशक्ती आई पार्वती, जी आपल्या माहेरी काही क्षण विसावयाला आलेली असते. गौराई आली की अनेक ठिकाणी, विशेष करून Kokan आत मांसाहाराचा तिला नैवेद्य दाखवला जातो. साक्षात देवी असून मांसाहाराचा नैवेद्य का? तर या काचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जावं लागेल लोककथा आणि आख्यायिकांमध्ये. लोककथानुसार आई पार्वती लग्न करून पहिल्यांदा माहेरी गेली होती. तिच्या रक्षणासाठी भगवान महादेवांनी तिच्यासोबत आपले काही भूतगण पाठवले होते. माहेरी पार्वती आई तर पोटभर शाकाहारी जेवण जेवली, पण भूतगणांना शाकाहारी जेवण फारसं रुचलं नाही. त्यांचं पोट भरलं जावं म्हणून आई पार्वतीने त्यांच्यासाठी मांसाहारी जेवण बनवून घेतलं आणि त्यांना पोटभर खाऊ दिलं. गौरी गणपतीमध्ये येणारी गौरीसुद्धा माहेरवाशीण असते. तिच्यासोबत तिचे भूतगणही असतात आणि आपण जो मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो तो खरं तर देवीला नसून भूतगणांना दाखवला जातो. आपल्यातले अनेक जण ही प्रथा पाळतात, पण अनेकांना ठाऊक नसतं की यामागे नेमकं कारण काय आहे. आता यातला एक भावनिक भाग सांगते. गौरी गणपतीच्या सणाला मुली Ganpati बाप्पाच्या पाया पडण्यासाठी माहेरी आलेल्या असतात. श्रावण पाळल्यामुळे गोडाधोडाचं जेवण खाऊन कंटाळलेले असतात. त्यांच्या पोटी दोन घास समाधानाचे जावे, त्यांच्या जिभेची चव बदलली जावी म्हणून खरं तर मांसाहार शिजवला जातो. Kokan आत Gauri Ganpati असल्यामुळे मांस घरात न शिजवता बाहेर शिजवलं जातं आणि गौरीला नैवेद्य दाखवताना Ganpati आणि गौरीच्या मध्ये पडदा ठेवलेला असतो. मित्रांनो, गौरी आल्यावर मांसाचं नैवेद्य हे शास्त्र नसून लोकप्रघात आहे, म्हणजे लोकांनी निर्माण केलेली गोष्ट. गौरीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवणं योग्य की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. श्री कृष्णार्पणमस्तू.